नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन व्लॉगमध्ये. तर सध्या आपण चर्चा करतोय की जर तुम्हालाही Vlogger बनायचं असेल तर काय काय गोष्टी लागतात. तर जितकं माझ्याकडे ज्ञान आहे मी तितकं माझ्या व्लॉगमध्ये सांगते. मागचे चार पार्ट झालेले आहेत, ज्यांनी कुणी चार पार्ट पाहिलेले नाही आहेत त्यांनी चॅनलवर जाऊन चेक करू शकता, ऑलरेडी तिथे अवेलेबल आहेत. तर आज पाचवा पार्ट चालू आहे Vlogger बनण्यासाठी. ती पाचवी गोष्ट कोणती आहे जी खूप इम्पॉर्टंट आहे व्लॉगिंग सुरू करण्या अगोदर, तर चला त्याच्याबद्दल माहिती.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला को ज्यांना कोणाला व्लॉगिंग करायचे आहे ना, आत्तापर्यंत मी तीन ते चार गोष्टी सांगल्यात, त्या थोडक्यात सांगते.
घेऊया.
एक तर तुम्हाला ट्रायपॉड, ते परमिशन काय, लाईट, क्लॅरिटी, व्हायरल जाण्यासाठी काय काय लागतं, त्यानंतर काल आपण चर्चा केली कॉन्टेंट कॅटेगरीबद्दल. या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे. या सगळ्या गोष्टींपेक्षा अजून एक गोष्ट इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे तुम्हाला व्लॉगिंग का करायची आहे. आता याच्यामध्ये तीन ते चार प्रकार असू शकतात की म्हणजे रिझन असू शकतात. कोणाला पैसा कमवण्यासाठी व्लॉगिंग करायची आहे, कोणाला पॅशन आहे म्हणून व्लॉगिंग करायची आहे, कोणाला फेमस होण्यासाठी व्लॉगिंग करायचं आहे, कारण खूप लोकांना वाटतं की सगळ्यांनी मला ओळखावं. तर हे तीन प्रकार तर खूप मेन आहेत. तर या तीन प्रकारापैकी कुठला बेस्ट प्रकार आहे ज्याच्यामुळे तुम्ही पुढे जाऊ शकता आणि कुठला असा प्रकार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला डिमोटिवेशन भेटू शकतं, त्याच्याबद्दल चर्चा.
तुम्हाला जर पैसे कमवण्यासाठी कॉन्टेंट क्रिएटर बनायचं असेल, Vlogger बनायचं असेल ना, तर आत्ताच इथून ह्या व्लॉगच्या बाहेर निघा. कारण ज्यांना कोणाला फक्त पैसे कमवायचे आहेत म्हणून कॉन्टेंट क्रिएशन करायचं आहे ना, सगळ्यात अगोदर तीच लोकं डिमोटिवेट होतात. कारण कसं आहे, कॉन्टेंट क्रिएटर एका दिवसात बनत नसतो, Vlogger एका दिवसात बनू शकत नाही. खूप वर्षाची मेहनत आहे. एक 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 फॉलोअरपासून ते चार हजार, पाच हजार, दहा, पन्नास, एक लाख, एक मिलियन इथपर्यंतचा जो प्रवास आहे तो एक दिवसाचा, दोन दिवसाचा नाही आहे. मी तीन वर्षापासून अजूनही पाच हजारच्या वर जाऊ शकले नाही. सो विचार करा तुम्हाला किती वेळ लागेल. माझ्याकडे इतनं इतकं ज्ञान असूनसुद्धा मला वेळ लागतोय. बऱ्याच गोष्टी येतात आयुष्यामध्ये, प्रत्येक दिवशी आपण ब्लॉग टाकू शकतो, टाकू शकत नाही. आयुष्यात येणाऱ्या अडचणी, जर तुम्हाला या सगळ्या अडचणींमधून ब्लॉग करायचा असेल ना, तर त्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट लागते, ती म्हणजे तुमचं पॅशन. जर ही गोष्ट तुमची पॅशन आहे ना, तरच तुम्ही ह्या गोष्टीमध्ये दररोज मोटिवेट होऊ शकता. आणि जर पैसा कमवण्यासाठी इथे यायचं असेल ना, तर मी सांगते की तुम्ही नक्की डिमोटिवेट व्हाल. कारण ज्यांचं पॅशन नाही आहे ते फक्त पैशाची वाट बघतायत की आज मला प्रमोशन मिळेल, आज मला मॉनिटायझेशन मिळेल, पैसे मिळतील, तर नाही. मॉनिटायझेशन झाल्यानंतर सुद्धा चार सहा महिने लागतात हंड्रेड डॉलर कंप्लीट होण्यासाठी. सो अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत, त्यानंतर मी सांगेनच. सो प्लीज पैसा कमवायचा असेल ना तर कॉन्टेंट क्रिएशनमध्ये येऊ नका. हां, असं आहे की कॉन्टेंट क्रिएशनमध्ये भरपूर पैसा आहे, पण तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी ना, तेवढा पैसा कमवण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त पॅशन म्हणूनच काम करावे लागेल. जर तुमचं हे पॅशन नसेल ना तर दररोज व्लॉग एडिट करणं, चार चार तास पोस्ट करणं, त्याच्यासाठी जागरण करणं, नवीन नवीन आयडियाज सुचणं, सुचवून घेणं स्वतःला, तर या सगळ्या गोष्टी नाही, ज्याला पॅशन आहे तोच व्यक्ती करू शकतो. आणि ज्याला फक्त पैसा कमवायचा आहे ना तर त्याला मला नाही वाटत की ते म्हणजे पॉझिटिव्हली वर्क करेल. आता काही लोकांना फेमस व्हायचं असतं, तर फेमस व्हायचं असेल तरीसुद्धा तुम्ही येऊ शकता, भलेही तुम्हाला पैसे नाही मिळतील, पण लोक चार लोक तुम्हाला ओळखतील, चार लोक तुम्हाला तुमचा चेहरा ओळखतील, ही गोष्ट ठीक आहे. पण या सगळ्या गोष्टींमध्ये ना सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे पॅशन आहे. नक्की लक्षात ठेवा, जर तुमचं पॅशन असेल तरच तुम्ही या, अदरवाईज तुम्ही येऊ नका. जर तुम्ही पॅशनेटली हे गोष्ट कराल ना, तुम्हाला फेमसही फेमस म्हणजे तुम्ही फेमस पण व्हाल आणि पैसा तो तुम्हाला नक्कीच मिळणार, कारण कॉन्टेंट क्रिएशनमध्ये भरपूर पैसा आहे.
चला आता आजच्या ब्लॉगमध्ये अजून एक नवीन मी पॉईंट घेणार आहे, जो छोटा पॉईंट आहे, त्यामुळे आजच्या लगेच एका ब्लॉगमध्ये ह्याच ब्लॉग सेम ब्लॉगमध्ये मी कम म्हणजे क्लिअर करणार आहे. तर आता या सगळ्या ज्या गोष्टी मी आतापर्यंत सांगितल्या ना, त्या जर गोष्टींची तयारी तुमची आतापर्यंत झाली असेल तर एक पुढचा पॉईंट आहे तो म्हणजे ॲप कुठलं यूज करायचं. जेव्हा केव्हा तुम्हाला आता व्लॉगिंग करायचे आहे, तुम्ही समजा फोन घेतलाय, ट्रायपॉड स्टँड घेतलाय, लाईट्स लावलेल्या आहेत, तुमची कॅटेगरी ठरलेली आहे की या कॅटेगरीमध्ये तुम्हाला व्लॉग्स बनवायचे आहेत. त्यानंतर आता तुम्ही एम पण ठरवाल की तुम्हाला नाही नाही पॅशनेटलीच काम करायचं आहे. त्याच्या पुढची गोष्ट म्हणजे म्हणजे फोन घेतल्यानंतरची गोष्ट की आता तुम्ही शूट केलंय, शूट केल्याच्या नंतर तुम्हाला एक गोष्ट लागेल ती म्हणजे एडिटिंगसाठी लागणारा ॲप. तर आता ॲप भरपूर प्रकारचे आहेत आणि जसा फोन तसा ॲप असा आहे. जर तुमच्याकडे अँड्रॉइड फोन आहे तर तुम्हाला इनशॉट आणि व्ही एन हे दोन ॲप मात्र बेस्ट आहेत. त्यानंतर अजूनही खूप सारे ॲप आहेत पण मी ते यूज करत नाही. मी जे यूज करते ते सांगते. इनशॉट आणि व्ही एन हे दोन ॲप आहेत. याच्यासाठी तुम्हाला पेड पेडवाले पण आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे पैसे देऊन यूज करता येतं. पण जर तुम्ही पेड जर घेतला नाहीत हे ॲप तर नॉर्मल जे आहेत नुसतं डाउनलोड केल्यानंतर काही गोष्टी त्याच्यामध्ये अवेलेबल असतात, त्याच्यामध्ये सुद्धा तुमचा ब्लॉग चांगल्या प्रकारे एडिट होऊ शकतो. पेड व्हर्जन घ्यायचं असेल तर पेड व्हर्जन घेऊ शकता. आणि जर तुम्ही आयफोन यूज करत असाल तर त्याच्यासाठी कॅपकट हा ॲप बेस्ट आहे. मी आयफोन पण यूज केलेला आहे, कॅपकट यूज केलेले आहे, पण मला सगळ्यात इझी ना व्ही एनमध्ये इझी पडतं. काही गोष्टी मी व्ही एन ॲपमध्ये एडिट करते, काही गोष्टी मी इनशॉटमध्ये करते. आणि जो तुमचा थंबनेल आहे ना, व्हिडिओवर दिसणारं जे चित्र असतं की आज हे असं झालं ते झालं, तर त्याच्यासाठी हे इनशॉट ॲप बेस्ट आहे आणि एक कॅनवा ॲप आहे ज्याच्यामध्ये तुम्ही थंबनेल बनवू शकता, फोटो एडिट करू शकता. तर अँड्रॉइडसाठी हे तिन्ही आहेत, इवन कॅनवा आयफोनसाठी पण आहे. तर इनशॉट, व्ही एन, कॅपकट आयफोनसाठी आणि कॅनवा हे फक्त थंबनेल बनवण्यासाठी. तर ह्या ॲपची खूप सारी इन्फॉर्मेशन, म्हणजे हे ॲप कसे चालतात याचं तुम्हाला स्क्रीन रेकॉर्डिंग करून मला दाखवावं लागेल, तर तेही एका दिवशी दाखवेन. फक्त ॲप कुठले लागतात हे आज मी सांगितलेलं आहे.
व्हिडिओ एडिट करण्या अगोदरच्या ह्या मी
गोष्टी सांगते. जेव्हा व्हिडिओ एडिट करायला आपण सुरुवात करू तेव्हा पण व्हिडिओ एडिट कसे करायचे, त्याचे जे काय म्हणतात बिटरेट किंवा व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती काय ठेवायची हे पण मी तुम्हाला सांगते. तर आजच्या पुरते हे दोनच पॉईंट, ए एम ठरवा आणि व्लॉग एडिट करण्यासाठी हे दोन ते तीन ॲप यूज करा. तर उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की व्लॉग शूट कसं करायचं आहे. ॲक्च्युली मी हे उद्याच्या व्लॉगमध्ये हा जो पॉईंट आहे तो मी घेतला असता, डायरेक्ट व्लॉग शूट केल्यानंतर एडिट करायचा असतो, पण मी जस्ट टाईम आहे म्हणून ॲप सांगितले. उद्या आपण नक्की शिकू की ब्लॉग एडिट कसे करायचे, हे सॉरी शूट कसे करायचे. तर आजच्या ब्लॉगमध्ये इतकेच पॉईंट, ह्या गोष्टींची तयारी करा. उद्या नक्की मी तुम्हाला दाखवेन की शूट कसं करायचं आणि त्यानंतर आपण शिकू त्या ॲप सांगितलेल्या ॲपमध्ये एडिट कसं करायचं. त्यानंतर हॅशटॅगविषयी बोलू आणि अजून भरपूर पॉईंट आहेत ते आपण हळूहळू बोलू. तोपर्यंत या गोष्टींची मात्र तयारी करा. चला आजचा पुरतं इतकीच इन्फॉर्मेशन होती. व्लॉग आवडला असेल लाईक करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.